श्री गुरुचरित्र कथामृतसार अध्याय सेहेचाळीसावा. भक्तांसाठी आठ रूपे. श्री गुरुचरित्र कथामृतसार अध्याय सेहेचाळीसावा वाचण्याची फलश्रुती. पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्वबुद्धी प्राप्त होते. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताये नमः. नामधारक सिद्धमुनींना म्हणाले, पुढे काय झाले ती कथा मला सविस्तर सांगा. सिद्धमुनी म्हणाले, नामधारका, तू खरोखर मोठा भाग्यवान आहेस. तुझी ही श्री गुरुचरित्र ऐकण्याची तीव्र इच्छा पाहून मला संतोष आहे. या श्री गुरुचरित्र श्रवणाने तुला पुत्र पौत्र होतील. तुला सर्व प्रकारचे ऐश्वर लाभेल. आता तुला पुढची कथा सांगतो. ती श्रवण केली असता महापापी सुद्धा पावन होईल. श्री गुरु गाणगापुरात असताना एक गमतीदार गोष्ट झाली. एकदा दिवाळीचा सण आला. श्री गुरूंचे सात शिष्य श्री गुरूंच्याकडे आले. या मंगलदिनी श्री गुरूंचे चरण आपल्या घराला लागावेत असे प्रत्येकाला वाटत होते. या दिवाळीच्या दिवशी श्री गुरूंनी आपल्या घरी यावे असे प्रत्येकाला वाटत होते. तशी त्यांनी श्री गुरूंना विनंती केली. श्री गुरूंना त्यांचे मन मोडवेना. तेव्हा ते शिष्यांना म्हणाले, तुम्ही सगळेच माझे प्रिय शिष्य आहात, तेव्हा मी एकाच दिवशी तुम्हा सर्वांच्या घरी कसा येणार? तेव्हा मी कोणाच्या घरी येऊ ते आपापसात ठरवा व मला सांगा. श्री गुरूंनी आपल्याच घरी यावे असे त्या सातही शिष्यांना वाटत होते. त्यावरून त्यांचे भांडण सुरू झाले. त्यांचे काही केल्या एकमत होईना. मग श्री गुरूंनी युक्ती केली. त्यांनी एकेका शिष्याला बाजूला बोलाविले व त्याला सांगितले, मी तुझ्याकडेच येईन, पण हे कोणाला सांगू नकोस. आता तू शांतपणे आपल्या घरी जा. अशा रीतीने प्रत्येकाची समजूत काढून सर्वांना वाटेला लावले. त्यामुळे श्रीगुरु फक्त आपल्याच घरी येणार म्हणून सर्वांना आनंद झाला. ते सर्वजण आपापल्या गावी गेले. दिवाळीला श्रीगुरु बाहेरगावी आपल्या शिष्यांकडे जाणार ही बातमी मठातील भक्तांना समजली. तेव्हा ते श्रीगुरूंना म्हणाले, स्वामी, दिवाळीसारख्या पवित्र दिवशी तुम्ही बाहेरगावी शिष्यांकडे जाणार, मग आम्ही कोणाचे दर्शन घ्यायचे? तुम्ही दिवाळीत आम्हाला सोडून कोठेही जाऊ नये.
त्यांचे मनोगत लक्षात घेऊन श्रीगुरु त्यांना म्हणाले, तुम्ही चिंता करू नका, आम्ही येथेच राहू. ते ऐकून सर्वांना समाधान वाटले. दिवाळीच्या दिवशी श्रीगुरूंनी मंगल स्नान केले. आपल्या योग सामर्थ्याने सात रूपे घेतली व एकेका रूपाने ते विविध गावात राहणाऱ्या आपल्या सातही शिष्यांच्या घरी गेले. त्या सर्वांकडून त्यांनी पूजा सेवा घेतली व मठातही राहिले. कार्तिकी पौर्णिमेला दीपाराधना करण्यासाठी श्रीगुरूंचे ते सातही शिष्य गाणगापूरला मठात आले. त्यावेळी प्रत्येक जण सांगू लागला, दिवाळीला श्रीगुरु फक्त आपल्याच घरी आले होते आणि आपण दिलेली वस्त्रे श्रीगुरूंच्याकडे असल्याचे दाखवू लागले. ते ऐकून सर्व शिष्य मोठ्या संभ्रमात पडले. पण गाणगापुरातील लोक म्हणाले, श्रीगुरु तुमच्यापैकी कोणाकडेच आले नव्हते, ते मठातच होते. त्यांनी आमच्याबरोबर दिवाळी साजरी केली. हे सगळे ऐकून सर्वांनाच आश्चर्य वाटले. श्रीगुरु साक्षात परमेश्वर आहेत, त्रयमूर्तींचा अवतार आहेत. भक्तांसाठी त्यांनी आठ रूपे घेतली हे रहस्य उघड होताच सर्वांनी श्रीगुरूंचा जय जयकार केला. ते म्हणाले, परमेश्वरा, अनंत रूपे धारण करणारा तू त्रयमूर्ती भगवान आहेस. तुझे सामर्थ्य आम्हाला कसे बरे कळणार? त्यावेळी सर्वांनी श्रीगुरूंची स्तुती केली, दीपाराधना करून समराधना केली. ही कथा सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, श्रीगुरूंचे महात्म्य हे असे आहे. या प्रसंगाने श्री गुरु नरसिंह सरस्वतींची ख्याती सर्वत्र झाली. ग्रंथकार सरस्वती गंगाधर सांगतात, सज्जन हो, तुम्ही श्रीगुरूंची आराधना करा, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. आम्ही त्याचा अनुभव घेतला आहे. जे मूर्ख असतात त्यांना श्री गुरुसेवा करण्याची लाज वाटते. जे ज्ञानी असतात ते श्री गुरूंचे नामामृत प्राशन करतात. श्री गुरु हेच त्रयमूर्ती आहेत. हा संसार सागर तरून जाण्यास श्री गुरु हाच एक आधार आहे. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृतातील भक्तांसाठी आठ रूपे नावाचा अध्याय सेहेचाळीसावा समाप्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.